संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान कामकाजात अडथळा आणल्याप्रकरणी लोकसभा आणि राज्यसभेतून विरोधी पक्षातील काही खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं आणि त्याला विरोध म्हणून शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी नवी दिल्लीत जंतर मंतर येथे इंडिया आघाडीची जाहीर सभा पार पडली. यावेळी काँग्रेसच्या अनेक नेत्यांसह शरद पवार सुद्धा मंचावर उपस्थित होते. मात्र त्यांच्या भाषणावेळी त्यांचा अपमान झाल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. नेमकं काय घडलं तेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. राजकारणात पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांची नावं घेतली जातात. मात्र काही दिवसापूर्वी झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव पंतप्रधान पदासाठी सुचवलं आणि त्यानंतर शरद पवार बैठकीतून माध्यमांना बाईट न देताच तिथून निघून गेले. त्यामुळं त्यांच्या नाराजीबाबतच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण मंचावर नेमकं काय घडलं? आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी विरोधकांची फळी इंडिया आघाडी म्हणून एकत्र आली. याच इंडिया आघाडीनं शुक्रवारी जंतर मंतर येथे लोकसभा आणि राज्यसभेतून विरोधी पक्षातील काही खासदारांच्या झालेल्या निलंबन प्रकरणी जाहीर सभा घेतली. यावेळी उबाठा गटाचा एकही नेता तिथे उपस्थित नव्हता. काँग्रेसच्या इतर नेत्यांसह शरद पवार मात्र मंचावर शेवटपर्यंत उपस्थित होते. कार्यक्रमाच्या रूपरेषेप्रमाणे मंचावर उपस्थित मान्यवर एक एक करत आपले विचार व्यक्त करत होते. एकाचे भाषण संपले की निवेदक पुढच्या वक्त्याचं नाव घेऊन त्यांना बोलवत होता. असे शरद पवारांच्या भाषणापर्यंत झाले आणि पवारांच्या भाषणानंतर राहुल गांधी बोलायला येणार होते. पवारांचे भाषण संपताच समोरून राहुल गांधींच्या नावाचा जयघोष सुरू झाला. याच वेळी शरद पवारांच्या शेजारी असलेल्या व्यक्तीने त्यांना थांबवून तुम्ही राहुल गांधींना भाषण करण्यासाठी बोलवा असे त्यांना सांगितल्याचे दिसले. पवारांच्या हावभावावरून त्यांना याची पूर्वकल्पना नसल्याचं यातून स्पष्ट होत आहे. एकंदरीत इंडिया आघाडीच्या मंचावर शरद पवारांचा अपमान झाल्याचं उघडकीस होत आहे.